हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवरती पाहत राहा. जानूने तिच्या मैत्रिणीचा तन्वीचा नंबर आपल्या फोनमधून डिलीट केलेला आहे. तर आता जयंतला जानूचा फोन चेक करायचा असतो आणि त्यातून तन्वीचा नंबर पाहिजे असतो, हे जानूला कळलेलं आहे. त्यामुळे तिने अगोदरच तो डिलीट केलेला आहे. ती फोन ठेवून बाहेर जातेच आणि जयंत लगेचच तिचा फोन चेक करू लागतो, कारण त्याला तन्वीचा नंबर हवा असतो. पण त्याला तिच्या फोनमध्ये तन्वीचा नंबर मिळतच नाही, कारण तिने आधीच डिलीट केलेला असतो. तर तिकडे जानू मनातच म्हणत असते की बरं झालं मी तन्वीचा नंबर डिलीट केला, नाही तर जयंत सगळीकडे पोहोचला असता आणि मॅडपर्यंत पण पोहोचला असता. इकडे आता लक्ष्मीच्या घरी म्हणजेच भावनाच्या घरी सिद्धूचे आई-बाबा देवासमोर भावनासाठी प्रार्थना करत असतात. आता भावनाच्या आयुष्यात सगळं काही व्यवस्थित होऊ दे असंच त्यांना वाटत असतं. त्यानंतर आता इथे ही जी वीणा जी आहे ती आता सगळ्यांना साखर देत असते. सगळ्यांचं तोंड गोड करण्यासाठी सगळ्यांच्या हातावर साखर ठेवते, पण लक्ष्मी मात्र ती साखर घेत नाही. तेवढ्यात ती आजी लक्ष्मीला आवाज देते आणि म्हणते की मला माहीत आहे की तू गोड का खात नाही येते, पण आता तर आपल्या भावनाचं लग्न जमलं आहे ना, तर तू खाऊ शकतेस. तर आता लक्ष्मीला तिने गोड का खात नाही ते सगळं आठवतं आणि त्याचनंतर आता इथे की आजी जी आहे ती लक्ष्मीच्या हातावर साखर ठेवायला सांगते आणि ती खायला सांगते. तर आता इथे संतोष जो आहे तो आई-बाबांना म्हणतो की आई बाबा, तुम्हाला तो सिद्धू काय आवडत आहे? मला तर तो सिद्धू अजिबात आवडत नाही आहे आणि आपल्या भावनाचं लग्न तुम्ही त्याच्याबरोबर करायला का तयार झाला आहात? अगोदर तर नाही नाही म्हटले आणि आता लग्नाला तयार देखील झाले. त्यानंतर आता वीणा म्हणत असते की हे पहा, सिद्धू चांगला मुलगा आहे आणि ते दोघे खुश राहतील एकमेकांसोबत. त्यानंतर आता इथे हरीश जो आहे तो आईबाबांना म्हणतो की आई बाबा, तुम्ही एका लग्नासाठी दुसरं लग्न मोडताय असं वाटत नाही आहे तुम्हाला? त्यानंतर आता इथे लक्ष्मी जी आहे ती विचार करते. हरीश इथे हे देखील बोलतो की भावनाताईमुळेच आज सिंचना तिकडे गेलेली आहे, तर आता इथे जर भावनाचं आणि सिद्धूचं लग्न झालं तर आमच्या लग्नाचा तर प्रश्नच येत नाही ना, असं म्हणत आता हरीश तिथून उठून जातो. त्यानंतर असं बोलल्यानंतर भावना देखील तिथून उठून जाते. आता इकडे लक्ष्मीला मात्र भावनाची खूप काळजी वाटू लागते. इकडे गाडे पाटलांच्या घरी सगळेजणच बसलेले असतात आणि त्यावेळी आता आजी जी आहे ती संपतरावला बोलत असते आणि त्याचनंतर आता तेवढ्यातच बाहेरून ढोलताशाचा आवाज येतो. आवाज आल्यानंतर सगळेजण आता विचार करू लागतात की बाहेर नक्की कसला आवाज आहे असं म्हणत आता बाहेर पडतात आणि बाहेर पडल्यानंतर पाहतात तर सिद्धूचे मित्र ढोल ताशा बाहेर येऊन वाजवत असतात. त्यावेळी आता इथे सिद्धूची आई त्या सगळ्यांना विचारते की हे सगळं काय आहे, हे सगळं थांबवा. त्यानंतर आता इथे तेवढ्यातच त्यांच्या पाठीमागून सिद्धू येतो आणि सिद्धू आल्यानंतर सिद्धू देखील त्या सगळ्यांसोबत डान्स करू लागतो, नाचू लागतो, कारण तो खूप खुश झालेला आहे. काय दळवी फॅमिलीने भावना आणि सिद्धूच्या लग्नाला होकार दिला आणि त्याचनंतर सिद्धू जो आहे तो आता इथे नाचत असतो आणि आई त्याला विचारते की हे सगळं काय चाललंय सिद्धू, म्हणजे तू का करत आहे हे सगळं? तर आता सिद्धू त्यांना सांगतो की माझ्या आणि भावना मॅडमच्या लग्नाला दळवी फॅमिलीने होकार दिलाय आणि त्याचमुळे हे सगळं चाललेलं आहे.
तर आता इथे सिद्धूची आई म्हणत असते की हे बघ, तुला आमच्या मनाचं काहीच वाटत नाही आहे, आम्हाला नाही वाटत हे लग्न व्हावं म्हणून. तर आता सिद्धू म्हणतो की आता कोणाला काही वाटो किंवा नाही वाटो, भावना मॅडमसोबत माझं लग्न होणार हे नक्की. तर तिकडे जयंत जो आहे तो जानूच्या मित्राकडे आलेला आहे, ज्याला त्याने एका रूममध्ये लॉक करून ठेवलेलं असतं खूप दिवसांपासून. आता तो खूप वैतागलेला आहे आणि तो जयंतला म्हणत असतो की प्लीज मला जाऊ द्या इथून बाहेर, मी काय केलं आहे तुमचं. पण जयंत मात्र आता काही सांगायला तयार नसतो. तो फक्त त्याचा फोन घेतो, लॉक उघडून आता तो त्याचा फोन चेक करू लागतो. आणि त्याचनंतर आता इकडे संपतरावांच्या घरी सगळेजण बसलेले असतानाच सिद्धू जो आहे तो आतमध्ये आल्यानंतर सिद्धूसोबत गप्पा मारत असतात. तेवढ्यात आता इथे दळवी फॅमिलीमधले भावनाचे बाबा आणि भावनाची आई येतात आणि आता इथे हे आल्यानंतर आजी स भावनाच्या बाबांचा खूप अपमान करू लागते. म्हणते की तुमची हिंमत कशी काय झाली आमच्या घरात पाय ठेवायची. त्यानंतर मात्र आता इथे ते बोलतात की हे पहा, सिद्धूने जे काही केले ते चुकीचंच आहे, मान्य आहे मला, पण आता किती दिवस आपण या सगळ्याचा विचार करायचा. मला असं वाटतं की आपण आता मुलांच्या लग्नाचा विचार केला पाहिजे आणि तोच प्रस्ताव मांडण्यासाठी आम्ही दोघे इथे आलेलो आहोत. सिद्धूची आजी जी आहे ते म्हणते की तुमची तुमची लायकी तरी आहे का आमच्या घराण्याबरोबर नातं जोडायची. त्यानंतर आता इथे आजी खूप काही बोलू लागते. तर आता सिद्धू आजीला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो, पण मात्र आजी काय तोंड तिचं बंद करत नाही. त्यानंतर आता भावनाची जी काही आजी आहे ती सुद्धा इथे बोलत असते आणि असं काही बोलून जाते की जेणेकरून आता इथे या सिद्धूच्या आजीची बोलतीच बंद होते. आणि त्याचनंतर आता इथे ते भावनाची आजी जी आहे ती म्हणते की आम्ही इथे नातं जोडण्यासाठी आलेलो आहोत, ना की वादविवाद करण्यासाठी आलो आहोत. सिद्धूची आई आजी जी आहे ती म्हणते की आम्हाला माहीत आहे तुमचं घराणं कसं आहे आणि कसं नाही ते, आणि त्या त्यामुळेच आम्ही तुमच्या भावनाला कधीच या घरची सून करून घेणार नाहीत. तर आता इकडे भावनाचे जे बाबा आहेत ते म्हणत असतात की हे पहा, आपले वादविवाद बाजूला ठेवूयात, पण पोरांच्या मनाचा तरी विचार करूयात. अशाने काय होणार आहे, फक्त सिद्धूच्या मनात आमची भावना तर आहेच आणि भावनाच्या गळ्यात सुद्धा सिद्धूच्या नावाचं मंगळसूत्र आहे, मग हरकत काय आहे, आपण विचार करायला हवा. पण आजी जी आहे ती ऐकायला तयारच नसते आणि संपतसुद्धा या लग्नाला तयार नाही आहे आणि सिद्धूची आईसुद्धा म्हणत असते की आम्ही या लग्नाला कधीच तयार होणार नाही आहेत. तर आता इथे हे जे सी भावनाचे बाबा जे आहेत ते त्या सगळ्यांसमोर हात देखील जोडतात आणि म्हणतात की प्लीज तुम्ही सगळ्यांनी समजून घ्या. आजी जी आहे ती म्हणत असते की काहीही झालं तरी त्या मुलीला मी या घरची सून करणारच नाही आहे. तर आजीचा अगोदरच त्या घराण्याशी राग. ज्यावेळी सिंचनाने हरीशसोबत पळून जाऊन लग्न केलं होतं त्यावेळी देखील हरीशचा आणि त्या फॅमिलीचा आजीला राग होताच आणि आता ती भावना या घरची सून कधीच होणार नाहीये, त्यामुळे आता आजी ओरडून ओरडून सांगत असते. तर आता सिद्धू देखील आता मध्ये बोलायला जातो, पण आजी मात्र त्याचं काहीच ऐकून घेत नाही.
तर भावनाच्या बाबांना कळतं की आपण सांगून बोलून काहीच फायदा नाही आहे, कारण ह्यांना किती जरी बोललं तरी यांना आपलं मत काही कळणार नाही. त्यापेक्षा आता भावनाचे बाबा म्हणतात की जाऊ द्यात, निघतो आम्ही आता, आम्हाला जे सांगायचं होतं ते सांगायला आम्ही आलो होतो. आणि त्याचनंतर तर आता इथे अपमानित केल्यामुळे आता सिद्धूला वाटतं की भावनाच्या बाबांचा खूप अपमान केला आहे. सिद्धू लगेचच त्यांच्या पाठीमागे जातो आणि पाठीमागे गेल्यानंतर आजी इकडे संपतला आणि सिद्धूच्या आईला म्हणते की माझ्यासमोर ते माझा इतका अपमान करत होते आणि तुम्ही कोणीच काही बोलला नाहीत, असं म्हणत आजी जी आहे ती रूममध्ये निघून जाते. आणि इकडे सिद्धू जो आहे भावनाच्या बाबांची हात जोडून माफी मागत असतो, म्हणत असतो की माझ्या आजीने तुमचा अपमान केला, प्लीज मला माफ करा. हे पहा, मी तिला कितीही समजावून सांगितलं तरीही ती तशीच वागते, काय करणार, कितीही सांगितलं तिला कळतच नाहीये. तर आता इथे भावनाचे बाबा सिद्धूला सांगतात की हे बघ सिद्धू, तू हे सगळं मनावर घेऊ नकोस, तू आता फक्त लग्नाला तयार राहा. तर आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.